जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता तयारी उठावाची आणि एकजुटीची, हा संदेश माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठवाड्यातीलच नव्हे तर तमाम महाराष्ट्रातील सर्व लोकांना दिलेला आहे. आणि तो संदेश म्हणजे 28 डिसेंबर रोजी चलो बीड. मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या मस्साजोग गावचे सरपंच जे 3 वेळा निवडून आलेले होते, ज्यांच्याकडं कुठलीही प्रॉपर्टी नाही, ज्यांच्यावर एकही FIR दाखल नाही, ज्यांचं चारित्र्य हे एकदम स्वच्छ पाण्यासारखं निर्मळ आहे, अशा चारित्र्यवान माणसाला, सर्व गुण संपन्न, सर्व समाजाला सोबत घेऊन चालणाऱ्या माननीय संतोष अण्णा देशमुख यांच्या अपहरण व निर्घृण हत्येप्रकरणी सरकारला जाब विचारण्यासाठी, मारेकऱ्यांना त्वरित पकडण्यासाठी व त्यांचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालून फाशीच्या शिक्षेसाठी सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय जनमानसांना विनंती आहे की 28 डिसेंबर रोजी चलो बीड या मोर्चात सहभागी व्हा. त्यामध्ये अनेक पंथाचे, अनेक धर्माचे, अनेक जातीचे लोक सामील होणार आहेत व सामील होऊन या मस्साजोग गावच्या सरपंचाला संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्या मुलींचंसुद्धा कळकळीचं आवाहन आहे की मी कुठल्याही प्रसंगी, कुठल्याही वेळी, कधीही, कुठेही हजर राहील, तेव्हा माझ्या व माझ्या कुटुंबियाच्या पाठीमागं तुम्ही सर्वजणांनी या व माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या व फाशी व आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा करा. यासाठी दिनांक 28 डिसेंबर रोजी बीडला मोठ्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि फार मोठं आंदोलन छेडलं जाणार आहे. या आंदोलनासाठी सर्वांनी यावं असं आमदार प्रकाश दादा सोळंके यांनी सुद्धा कळवलं आहे.
तेव्हा मित्रांनो, जात धर्म पंथ सर्व विसरून एका माणसाची, एका मानवाची जी निर्घृण हत्या झाली, जी मराठवाड्याला आणि त्यातल्या त्यात बीड जिल्ह्याला काळीमा फासणारी घटना घडली, अशा आरोपींना ताबडतोब पकडून त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्वांनी एकजूट दाखवणं गरजेचं आहे. म्हणूनच त्यासाठी संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी एल्गार पुकारलेला आहे व त्यांच्या या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आपल्या सर्वांना बीड येथे जायचं आहे. कारण पाटलांनी सांगितलं आहे की मी हे प्रकरण कुणाचा बाप आला तरीही दबू देणार नाही आणि हे प्रकरण दाबल्या जाऊ देणार नाही. जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे आणि हा जातीयवादाचं जे विष आहे, जे मूळ आहे, ते मुळासकट उपटून काढल्याशिवाय थांबायचं नाही. यामध्ये प्रकाशदादा सोळंके असतील, संदीप क्षीरसागर असतील, माननीय आमदार सुरेश अण्णा धस असतील, खासदार बजरंग सोनवणे असतील, सर्व आमदार खासदार मंडळीसुद्धा उपस्थित राहणार आहेत व ज्यांच्यापर्यंत संदेश पोहोचला नाही त्यांनीसुद्धा हेच निमंत्रण, हेच आमंत्रण समजून एका समाजसेवकाला न्याय मिळावा म्हणून दिनांक 28 डिसेंबर रोजी बीड येथे यायचं आहे व सरकारला एकजूट दाखवून आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी न्याय मागायचा आहे व त्या कुटुंबाला न्याय द्यायचा आहे. जर आज आपण एकजूट झालो आणि या कुटुंबाला न्याय मिळाला तर भविष्यामध्ये मराठवाडा असो अथवा बीड असो अशा घटना होणार नाहीत किंवा ह्या घटना करण्याचं धाडस कुणीही करणार नाही. आणि जर हे आरोपी पाठीशी घातल्या गेले कुणाच्या राजकीय वरदहस्तामुळे, कुणाच्या राजकीय प्रेमामुळे, तर मात्र मराठवाड्याचा बिहारच काय, कंदहार व्हायला वेळ लागणार नाही, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. तेव्हा मित्रांनो, सर्वांना हातपाय जोडून, हातापाया पडून माझी सर्व समाजाला कळकळीची विनंती आहे की आपण दिनांक 28 डिसेंबर रोजी बीडच्या मोर्चात सहभागी व्हायचं आहे व संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. अशा वेळी देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी परभणीमध्ये एका दलिताचा खून झाला किंवा त्याला मारल्या गेलं, जो की आंदोलनादरम्यान सक्रिय होता, त्याचा मृत्यू हा न्यायालयीन कोठडीत झाला. त्याचा जाब विचारण्यासाठी, त्या कुटुंबाला भेटण्यासाठी माननीय राहुल गांधी परभणीमध्ये आले.
त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. पण त्यांना बीडमधील मस्साजोग गावी जाण्यासाठी त्यांच्या गाडीला डिझेल नव्हतं किंवा त्यांच्याकडे पैसे नसतील, हे सुद्धा जरांगे पाटलांनी उल्लेखून सांगितलेलं आहे. त्यावेळेस मराठा समाजासाठी कुठलाही राजकीय नेता पुढे येताना दिसत नाही, तेव्हा मराठ्यांनो जागे व्हा आणि आपल्या मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी, न्यायाची लढाई लढण्यासाठी हक्कानं पुढे या व जातीयवाद विसरा आणि आपल्या सरपंचाला न्याय कसा मिळेल याचा विचार करा. मुख्यमंत्री असोत, उपमुख्यमंत्री असोत, पंतप्रधान असोत वा विरोधी पक्षनेते असोत, कुठलाही पक्ष आपला नाही. मानवतेला काळीमा फासणाऱ्या घटना घडून सुद्धा त्यांना याची जाग येत नाही. ते त्यांच्या राजकारणामध्ये आणि आपल्या खुर्चीमध्ये आणि पदलालसेमध्ये मग्न आहेत. त्यांना कुणाचा जीव गेला, कुणावर काय वेळ आली याचं काही घेणं देणं नाही. तर त्या कुटुंबाला उघड्यावर पडू देऊ नका, त्या कुटुंबाला एकटं सोडू नका आणि त्या कुटुंबाच्या पाठीमागं खंबीर उभं राहण्यासाठी आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्व जनतेने दिनांक 28 डिसेंबर रोजी बीडला यायचं आहे. हा संदेश माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचा आहे आणि जरांगे पाटलाचा शब्द हा आखरी शब्द असतो. तो शब्द खाली पडता कामा नये, कारण सर्वांच्या टार्गेटवर फक्त आणि फक्त जरांगे पाटीलच आहेत. आणि जर आपण याच्यात एकजूट दाखवली नाही तर भविष्यात असे कित्येक संतोष अण्णा देशमुख होतील याचाही विचार करा. जर याची पुनरावृत्ती होऊ द्यायची नसेल आणि आपल्याला त्यातून संतोष अण्णा देशमुख न्याय मिळवून द्यायचा असेल तर सर्वांनी बीडला एकत्रित यावं हीच विनंती. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.